रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनते.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार न्यूज आणि आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने आज वाखारी गावात भव्य दिव्य अशी यात्रा भरवण्यात आलेली आहे आणि आज यात्रेचा पहिला दिवस आहे. आणि आज आपण माझ्या मागे बघू शकता की यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की यात्राचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने वाखारी नगरीत आज पहिला दिवस यात्रेचा, तर यात्रा निमित्त तुम्ही काय सांगू शकाल की जर आज एवढे आज पहिला दिवस आणि 4 दिवसाची यात्रा आहे, तर आज पहिल्या दिवसात एवढं बघायला भेटते बुवा?
आज वाखारी नगरीत सकाळपासूनच उत्सवाचं वातावरण आहे. प्रत्येक भाविक आणि ग्रामस्थ देवाचं दर्शन करून देव घेऊन येतात, देवाचं दर्शन करता आणि यात्रेला ही जी परंपरा चालू आहे याला भव्य स्वरूप आज हे भव्य स्वरूप आलेलं आहे. इथून पुढे हे गावकरी असेच प्रतिसाद देत जातील व यात्रा ही कशी जास्तीत जास्त मोठी कशी होईल याकडे ग्रामस्थांचं आणि सर्व यात्रा कमिटीचं, ग्रामपंचायतीचं, सर्वांचं याच्यावर लक्ष राहील.
आज पहिला दिवस यात्रेचा, तर आज पहिल्या दिवसाचा कार्यक्रमाची रूपरेषा कशी?
सकाळी मांडव टाकणं झाला, अभिषेक झाला, आरती झाली. आता 12 गाडींचं नियोजन आहे. भगत दादा आहेत शरद शिरसाट म्हणून, ते आता थोड्याच वेळात मंदिरात येतील आणि 12 गाडी झाल्यानंतर संध्या रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आहे.
तसेच आपल्यासोबत संजय शिरसाट आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया जाणूया. यात्रेसंबंधात ते काय आपल्याला मार्गदर्शन करतात?
सालाबादाप्रमाणे यात्रा यावर्षी अतिउत्साहाने चालू झालेली आहे. यात्रा म्हटल्यानंतर खूपच सुंदर आहे नियोजन. जे कमिटी आहे त्यांनी खूपच सुंदर नियोजन केलेलं आहे आणि जे अध्यक्ष आहे आमचे गुंजाळ साहेब, संजय गुंजाळ आणि नितीन ठाकरे यांनी एकदम नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
बरं, ठीक आहे. त्यांची प्रतिक्रिया ऐकली आपण. आता अजिभाऊ भदाने आहेत, त्यांची प्रतिक्रिया ऐकूया.
वाखारी गावात खंडेराव महाराजची यात्रा आज पूर्णपणे व्यवस्थित नियोजन करून चालू आहे. प्रचंड असा उत्साह आहे आमच्या गावात. यात्रेनिमित्त देवाच्या इथं येता लोक, व्यवस्थित चालू आहे, नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
तर आपल्यासोबत परत जोडले गेले तर आहे साहेब, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेवा.
सालाबादाप्रमाणे चालत असलेला हा यात्रे उत्सव हा चांगल्या उत्सवात चालू आहे आणि आता 12 गाडा ओढण्याचा कार्यक्रम सुरू होईल. त्यानंतर सायंकाळपर्यंत जो यात्रेचा उत्सव आहे तो चांगल्या प्रकारे होणार आहे. तरी भाविकांनी ती आपली काळजी घ्यावी.
तर आपण बघू शकता की यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी आहेत. तसेच आपण यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत संजय गुंजा यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की अध्यक्ष आणि पूर्ण सदस्य वगैरे आमची जी टीम आहे ते यांनी चांगल्यापैकी सगळ्यांनी अगदी मोलाचं सहकार्य केलं आणि परत गावाने पण भरभरून पाहिजे असा उत्साही वातावरण तयार करून आणि सगळ्यांनी भरभरून देणगी दिली, देणगी स्वरूपात, आणि खूप चांगल्यापैकी वातावरण आहे, त्याला चांगल्यापैकी स्वरूप आलेलं आहे. मी अध्यक्ष या नात्याने सांगतो की गावाचं परत परत स्वाभिमानाने अभिमान मानतो की चांगल्यापैकी आपल्या गावाचा.
आपल्या बरोबर परत यात्रा कमिटीचे सचिव आहेत पवार सर, यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
वाखारी खंडेराव महाराज आणि गरबड यात्रा कंपनी आपलं मंडळ, विशेष करून ही जी समिती आहे या समितीचं कामकाज अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आज यात्रेचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशीच जास्तीत जास्त या ठिकाणी भाविक आलेले आहेत आणि भाविकांनी गर्दी करून यात्रेचा आनंद सोहळा या ठिकाणी मात्र घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तसेच आपल्यासोबत देवेंद्रजी निकम आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
गरबड खंडेराव महाराज व गरबड बाबा यात्रा उत्सव अतिशय जोरात आहे. पंचक्रोशीतील मंडळी, यात्रा कमिटी आणि सर्वांचा चांगला सहभाग आहे. यावर्षी तमाशाचं अतिशय चांगलं नियोजन आहे. तरी सर्वांनी याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.
तसेच आपल्या बरोबर नुकतेच आता हब मंडळाचे अध्यक्ष विजू बाबा हे जोडले गेले, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की गावाची यात्रा आहे तर यात्रेबद्दल ते एक दोन शब्द काय सांगता जनतेला?
जनतेला काय आहे, व्यवस्थित यात्रा झाली पाहिजे, शांततेत झाली पाहिजे.
आज यात्रेचा पहिला दिवस आहे, तर गर्दी पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद वाटतोय गर्दी पाहून.
तसेच आपले युवा उद्योजक रवी बाबा यांची तालुक्यात नाही तर जिल्ह्यात चांगली ख्याती आहे, तर आपण एक युवा उद्योजक रवी बाबा यांची पण प्रतिक्रिया जाणून घेतोय.
साधाबादाप्रमाणे या वर्षी पण खंडोबा महाराज यात्रा नावलौकिक चांगले मिळत आहे आणि या ठिकाणी सर्वात जास्त युवा वर्गाने सहकार्य करणे अपेक्षित आहे. उद्या दुपारी कुस्त्यांची दंगल व रात्री शिवचरित्राचा यशवंत गोसावी यांचा पण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा हीच आम्ही सर्वांकडून विनंती करत आहोत.
रामराज्य टीव्ही न्यूज कडून ग्रामस्थांना एकच विनंती करतो, ही यात्रा आपल्या घरच्या सणासारखी आहे. आपला देवच आपला देवारातलाच देव आहे. त्याच्यामुळे कुठलीही गालबोट न लागता शांततेत कशी पार होईल ही प्रत्येक ग्रामस्थाची व युवा वर्गाची जबाबदारी, स्वतःची जबाबदारी समजून हे पुढील 3 दिवस शांततेत काढावे एवढीच विनंती करून थांबतो.
तसेच कमिटीचे उपाध्यक्ष तानाजी आहेर हे आपल्या सोबत आहे, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की आज यात्रेचा पहिला दिवस आहे आणि आज पहिला दिवस असल्या कारणाने तरी पण जर बघायला गेलं तर खूपच प्रमाणात प्रचंड भाविक आज खंडेरायाच्या दर्शनासाठी येत आहे. तर त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, चंदू आहेर. जत्राचा उत्सव एकदम जोरात आहे, उत्सुकात आहे. सकाळी मांडूळ करण्याचा कार्यक्रम झाला, आता संध्याकाळी आता 12 गाड्या ओढतील 4, 4 4:30 वाजता. परत सायंकाळी गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि उद्या कुस्ती दंगल आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम एकदम जोरात आहे. सर्व शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी विमानाचा तमाशा आहे.
लोकनाट्य तमाशा मनोरंजन म्हणून.
विमानामाचा हो, मनोरंजन म्हणून विमानामाचा तमाशा आहे. एकदम जोरात आहे आणि परिस्थिती एकदम जोरात आहे.
तर आपण बघू शकतो की आपले पोल्ट्री उद्योजक सुरेश मोरे हे पण आपल्यासोबत जोडले गेले, ते त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
वाखारी गावाची जत्रा आहे, एकदम आनंदात चालू आहे. सर्वांनी सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे आणि आनंदात व्हावं एवढी माझी आनंदाची बातमी आहे.
तर आपण बघत आहात रामराज्य स्टार न्यूज आणि तर आपण काही वरिष्ठ काकांचे बसले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या की हे वाखारी गावाचं चंपाषष्ठीच्या निमित्ताने जी यात्रा भरलेली आहे तर त्या संदर्भात ते आपल्याला काय प्रतिक्रिया देत आहे?
यात्राचे काम अगदी उत्साहात चालू आहे, त्यामुळे गावामध्ये सर्व आनंदी आनंद आहे.
तुम्ही काय सांगाल का?
हेच यात्रा आनंदात जोमात जोरात चालू आहे, उत्साह भरपूर जोमात आहे. चालू आहे यात्रा, जोरात चालू आहे, शांतता आहे.
तर आपण काय सांगू शकाल?
यात्रेचा उत्साह चांगला आहे, लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे. देवाचं दर्शन घेण्यासाठी सारं गाव एकवटलेलं आहे आणि त्यात देव भेटवणं, तळी भरणं असे विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. यंदा अतिवृष्टी आणि थोडस बाजार भाव याच्यामुळे शेतकऱ्यात थोडी नाराजी आहे, पण उत्साह चांगला आहे.
ओला दुष्काळ. तर आपली प्रतिक्रिया काय आहे? आज वाखारी गावची यात्रा आहे, तर एवढी जनते पाहून आपण जनतेला परत काय आवाहन कराल की या 4 दिवसाची यात्रा आहे वाखारी गावाची?
बर बर, आता पब्लिकला असं एका यात्रेला सगळ्यांनी यावं. किमान खंडेराव महाराज हा सर्व बहुजन समाजाचा दैवत आहे आणि या दैवतासाठी किमान एक दिवस सगळ्यांनी घर सोडून मंदिराजवळ यावं आणि यात्रेची शोभा वाढवावी.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून खंडोबा महाराजांची आपण चंपाषष्ठी निमित्त यात्रा भरवलेली आहे.
बरोबर आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी यावं, सगळ्या समाजाने एकत्र यावं आणि या गावाची शोभा वाढवावी एवढंच.
माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश खरे हे आपल्याकडे प्रतिक्रिया देणार आहेत.
काही नाही, आपल्या गावाची यात्रा एकदम व्यवस्थित आहे. अध्यक्ष वगैरे सरी मीटिंग चांगली आहे, सरी टीम चांगली आहे आणि एकदम सुव्यवस्थित यात्रा पार पडणार आहे.
अध्यक्षांच्या पाठीमागे आम्ही खंबीर उभे
आणि सरे दोघं बॉडीगार्ड सारखं उभे आहेत. टेन्शन घ्यायचं काही काम नाही आणि काही झगडा भांडण होणार पण नाही.
काही कारण नाही, काही होणार नाही.
तर
पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी.
आपण बघितलं असेल, सर्व कमिटीच्या वतीने प्रतिक्रिया घेण्यात आल्या आहे. तर आपण बघत आहात रामराज्य स्टार न्यूज, मी संदीप केदारे, विभागीय संपादक, तसेच सहसंपादक अनिल भाऊ सावंत, तर रामराज्य स्टार न्यूज वाहिनी, डोंगरगाव, वाखारी.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा, आज आपण वाखारी येथे आलेलो आहोत. वाखारी येथे आलेलो आहोत तर आपण त्यांच्या यात्रा उत्सव भरलेला आहे. तर वाखारी नगरीत जबरदस्त यात्रा उत्सव भरलेला आहे. तर आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाखारीची यात्रा म्हटल्यानंतर खूप सगळं आलेलं आहे आता. खेळणे वगैरे, खेळण्याच्या गाड्या, पाळणे, मोठे चक्र.
पण दरवर्षी वर्षापेक्षा तुम्हाला काय बदल वाटतोय, नवीन काय वाटतं?
नवीन म्हणजे आहे तेच आहे, पण मग भरपूर चांगलं आहे.
नक्कीच. तर आपल्या बरोबर अजून एक ताई आहेत, तर आपण त्यांच्या मुलाखत जाणून घेऊया. काय वाटतं ताई तुला?
खूप आनंद आणि उत्साह वाटतो या यात्रेत येऊन.
बरोबर. दरवर्षापेक्षा या वर्षी काय बदल वाटतो?
दरवर्षीपेक्षा या वर्षीची यात्रा खूप अत्यंत चांगली वाटते मला. सर्वजण एन्जॉय करतात यात्रेत.
बरोबर, नक्कीच ताई. तर आपल्यासोबत अजून एक ताई आहेत, तर आपण त्यांच्या मनातून जाणून घेऊया. काय वाटतं ताई तुला?
खूप छान वाटतंय, गावची यात्रा आहे म्हणून. खूप पाणी यावर्षी, मागच्या वर्षीपेक्षा जास्त पाणी.
मागच्या वर्षापेक्षा या वर्षी चांगली यात्रा भरलेली आहे.
जास्त प्रमाणात म्हणजे यात्रा भरली आहे. उद्या अजून यात्रा भरेल याच्यापेक्षा जास्त असं वाटतं.
बरोबर, नक्कीच एन्जॉय करा. तर दादू तुला
काही नाही, एकदम छान वाटतं.
दरवर्षापेक्षा या वर्षी यात्रा कशी वाटते?
या वर्षी यात्रा खूप छान भरलेली आहे आणि खूप गर्दी पण यावर्षी.
खूप गर्दी पण आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट, नियोजन कसं वाटतं तुला?
एकदम छान.
एकदम छान वाटतं ना? खूप आनंद होतोय तू.
हो.
खुश आहे ना?
हा.
नक्कीच, धन्यवाद दादू. तर आपल्या बरोबर अजून.